MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Babhulgaon येथे प्रतिबंधित कपाशी बियाणे पकडले, 12 लाखाचा मुद्देमाल जप्त. कृषी पोलीस विभागाची संयुक्त कारवाई. पोलीस स्टेशन बाभुळगाव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे बस स्टँड बाभुळगाव येथे वाहन क्रमांक MH 29 CB 2690 eco या वाहनाने सरकारद्वारा प्रतिबंधित केलेले अनाधिकृत कापूस बियाणांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच पोलीस विभाग व कृषी विभागातील अधिकारी पथकासह प्रवीण जाधव मोहीम अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ, सुरेश गावंडे मंडळ कृषी अधिकारी बाभुळगाव, संजय पवार कृषी अधिकारी पंचायत समिती यवतमाळ व CS Hedau विस्तार अधिकारी कृषी पंचायत समिती बाभुळगाव यांनी स्थानिक पोलीस शाखेच्या पथकासोबत सापळा रचला. या पथकास उधम 50 पॅकेट, ग्लायफोगार्ड 50 पॅकेट, तिलक 300 पॅकेट ही नावे असलेली अनाधिकृत कापूस बियाणे पाकिटे अशी एकूण 400 पॅकेट मिळाले. किशोर रामराव वाटमोडे राहणार गवंडी यांच्या बाभुळगाव येथील किशोर इलेक्ट्रिक अँड रिवायरिंग या दुकानाच्या गोडाऊनमधून 3 पोते 150 पॅकेट व ज्ञानेश्वर किसन साखरकर राहणार आसेगाव देवी यांच्या राहत्या घरून 5 पोते ताब्यात घेण्यात आले. अनाधिकृत कापूस बियाणांचे एकूण 400 पॅकेट, एकूण किंमत 5,16,750 रुपये अधिक 2 चार चाकी वाहने अंदाजे रक्कम 7 लाख असा 12,16,750 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर पॅकेट जप्त करून पोलीस स्टेशन बाभुळगाव येथे प्रवीण वासुदेव साखरकर राहणार गवंडी, रमेश सुखदेव लांजेवार राहणार गवंडी व किशोर रामराव वाटमोडे या आरोपींविरुद्ध किशोर अंबरकर कृषी अधिकारी पंचायत समिती बाभुळगाव यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन बाभुळगाव येथे बियाणे कायदा 1966, बियाणे नियंत्रण आदेश 1983, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986, कापूस बियाणे अधिनियम 2009, कापूस किंमत नियंत्रण कायदा 2015 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई संतोष डाबरे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यवतमाळ व लहुदास आडे कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ, प्रवीण जाधव मोहीम अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. ही कारवाई बाभुळगाव पोलीस व कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक लहुजी तावरे यांच्या मार्गदर्शनात बाभुळगाव पोलीस करीत आहे.